जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रादादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनाचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनाच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदर देखील दाखल झालेलं आहे. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या मराठवाडा केसरी मैदानामध्ये सुंदरचा कमबॅक पाहायला मिळाला होता. या मराठवाडा केसरी मैदानामध्ये सुंदरने प्रथम क्रमांक केला होता आणि आज आपल्याला पुन्हा एकदा फॉर्च्युनाचे मैदान गाजवण्यासाठी सुंदर दाखल झालेला आहे. मित्रांनो, आज सुंदर दुसरा गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. सुंदरच्या नावाने दुसरा गटामध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये व गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदर आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा सुंदर आपल्याला मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सुंदरला आजच्या फॉर्च्युना मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.
ए बाबा, जरा दरवाजा ओढ ना.